Namaskar Amravati. Amravati मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने भाजपच्या गॅरंटी वचननाम्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. काँग्रेसतर्फे आयोजित पत्रकार परिषदेत माजी महापौर मिलिंद चिमोटे यांनी भाजपचा वचननामा म्हणजे विकास नव्हे तर फसवणुकीचा कबुलीनामा असल्याची टीका केली. पालकमंत्र्यांनी अमरावतीकरांच्या जखमेवर मीठ चोळले असून सर्व आश्वासनं खोटी ठरल्यामुळे भाजपला मत मागण्याचा नैतिक अधिकार नसल्याचे चिमोटे म्हणाले. रस्ते, पाणी, रोजगार, विकास या सर्व बाबींमध्ये भाजपने शहराची अधोगती केल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. सिंबोरा ते अमरावती पाईपलाईनसाठी निधी कधी देणार असा थेट सवाल काँग्रेसने पालकमंत्र्यांना विचारला. तसेच शहरातील तब्बल 9 लाख चौरस फूट जागा भूमिमाफियांच्या गळ्यात टाकण्याचा भाजपचा डाव काँग्रेसने हाणून पाडल्याचा दावाही करण्यात आला. या कथित षडयंत्रणात भाजपचे डॉक्टर बोंडे आणि राष्ट्रवादीचे आमदार सहभागी असल्याचा थेट आरोप माजी महापौर मिलिंद चिमोटे यांनी केला. दरम्यान, येत्या 2 दिवसात अमरावती मनपा निवडणुकीसाठी काँग्रेसचा वचननामा जाहीर करण्यात येणार असल्याचेही पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आले. पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रवक्ते दिलीप एडतकर, काँग्रेस शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर मिलिंद चिमोटे, विलास इंगोले, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, महिला शहर अध्यक्ष जयश्री वानखडे, युवा काँग्रेस पदाधिकारी वैभव देशमुख उपस्थित होते.
प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाचं मी या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय बबलू भाऊ, माजी महापौर विलास भाऊ, आदरणीय एडतकर साहेब, जयश्रीताई भैया पवार, वैभव देशमुख. पत्रकार परिषद बोलवण्याचं प्रमुख कारण म्हणजे परवा भारतीय जनता पक्षाने या शहरासाठीचा, या निवडणुकीसाठीचा त्यांचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध केला. त्याची प्रत माझ्याजवळ आहे. आपल्याला सगळ्यांना ती प्रत मिळालेलीच आहे. त्या दिवशी बावनकुळे साहेबांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या प्रती आपल्याला सगळ्यांना दिलेल्याच आहेत. हा जो जाहीरनामा आहे हा जाहीरनामा म्हणजे गेल्या 8.5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या शासनाने अमरावतीकर जनतेच्या सर्व क्षेत्रामध्ये, विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या कार्यकाळात जी शहराची अधोगती झाली, वाहतूक, आरोग्य, कचरा निर्मूलन, पाणी पुरवठा, प्रॉपर्टी टॅक्स, रस्ते, नाल्या, फ्लायओव्हर, आंतरिक सुरक्षा, झोपडपट्टी विकास, सुशिक्षित तरुणांचा रोजगार, कंत्राटी कामगार यामध्ये त्यांनी या शहराची केलेली जी फसवणूक आहे त्या फसवणुकीचा हा कबुलीनामा आहे असं आम्ही या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करतो आहे. आपण बघितलं असेल की या जाहीरनाम्यामध्ये एकही गोष्ट 8.5 वर्षात पूर्ण केलेली एकही गोष्ट ते टाकू शकले नाही की आम्ही हा प्रकल्प पूर्ण केला म्हणून. तुम्ही जर जाहीरनामा बघितला तर मागे शेवटी भाजपची विकासाची गॅरंटी दिली आहे. या गॅरंटीमध्ये अमरावतीच्या कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिराचा आराखडा तयार करून कायापालट करू.
सुशिक्षित तरुणांची मुंबई पुणेकडे बंगलोरकडे असणारी धाव रोखण्यासाठी IT park गुंतवणूक आणू. प्रधानमंत्री टेक्स्टाईल पार्क अंतर्गत मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ. पर्यावरणपूरक वाहतूक प्रणाली, रस्ते दुभाजक, गर्दीचा प्रश्न सोडवू. सोडवला नाही. भुयारी गटार योजनेच्या 256 कोटी रुपयाचा निधी प्राप्त करून योजना पूर्णत्वास नेऊ. नेण्याबद्दल काय केलं ते काही नाही आहे. शहराच्या मध्यातून वाहणाऱ्या आंबा नाल्याचे पुनर्जीवन करून हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवू. महापालिकेच्या प्रशासकीय काळात उडालेल्या स्वच्छतेच्या बोजवाऱ्यावर कायमस्वरूपी मार्ग काढून स्वच्छ शहराची आम्ही गॅरंटी देतो. माझे या निमित्ताने त्यांनी हा जो भाजपची गॅरंटी इथे दाखल केली आहे, त्या निमित्ताने पालकमंत्र्यांनी आमच्या जखमेवर मीठ चोळलाय. या शहरातल्या नागरिकांना ते मूर्ख समजतात. गेल्या 8.5 वर्षात हे शहर कंगाल, बर्बाद आणि अधोगतीकडे ज्यांनी नेलं त्यांना या शहरातल्या नागरिकांना मत मागण्याचा अधिकार नाही, अशी आमची स्पष्ट धारणा आहे. आणि म्हणून त्यांनी जे जे सांगितलं त्याच्यावर काही प्रश्न आम्ही थेट आता या ठिकाणी पालकमंत्र्यांना विचारणार आहे. त्यांच्या ह्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की पाणी पुरवठा योजनेसाठी त्यांनी 270 किलोमीटरची पाईपलाईन टाकली असं ते म्हणतात. सिंबोरा पासून ते अमरावती पर्यंत जी पाईपलाईन टाकायची आहे त्याच्याकरता 942 कोटी रुपयाचा निधी आवश्यक आहे. आज या शहरामध्ये एक दिवसाआड पाणी पुरवठा होतो आहे, उन्हाळ्यामध्ये ती परिस्थिती अजून खराब होते आहे. तो पैसा कधी देणार याच्याबद्दल एक शब्द याच्यामध्ये त्यांनी सांगितला नाही आहे. खरी अडचण जी आहे ती त्या पाणी पुरवठा योजनेच्या जे पाईपलाईन टाकायचं आहे सिंबोऱ्यापासून तर अमरावतीपर्यंत, याच्याबद्दल एक अवाक्षर त्यांच्या याच्यात नाही, एक छदाम त्यांनी आम्हाला दिलेला नाही. 24 तास पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं आश्वासन ते देऊ शकत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की निवडणुकीच्या तोंडावर खोटे आश्वासनं द्यायचे, लोकांना भुलतापा द्यायच्या, मूर्ख बनवायचं आणि इथल्या जे मूलभूत प्रश्न आहे त्या प्रश्नांना बगल द्यायची, अशा प्रकारचा हा एक अतिशय निंदनीय असा प्रकार आहे.